काटांसारखं खयचो मॅच होतो ह्याच्यातलं ब्लाऊज ह्याका? ह्यो ह्यो ह्यो.
अं, ह्यो होता काय?
माका पण तोच वाटता, पण म्हटलं एकदा तुका विचारूया.
ह्यो होता.
ह्यो होता नाही?
हम्म.
हे नाही होत ना?
नाही, ह्यो तर अजिबातच नाही होत.
चल बाजूला.
हा, ह्या दोघात आपलं थोडं थोडंफार ह्योच वाटता.
होय ना?
हम्म.
तो शिवणार त्याच्यात. हो.
चला फणस तोडूया. चला तोडा.
कसं निघता बघू. बरोबर.
बरं बरं चांगलं.
शिकलो या पातळ झालं. चला घरी काढायला भांड घ्या.
तेल लागतं ना भरपूर.
तेल घेते. वा.
हो, वास तरी चांगला, बघूया टेस्ट.
गोडा गोड वास वास. खाल्लंस?
मस्त आहे, गोड आहे.
गोड असतं.
भारी आहे.
तेल लावा दे माझ्याकडे, मी काढते.
चला आता मी पण काढूक मदत करतोय. तेल लावतोय हातात आणि सुरू करतोय मी पण काढूक.
भरपूर गच्च भरलो हा.
मागा एक चारकांदा.
येतं काय?
तुझ्या.
तू हे पण ठेवता सायटीचा? काढीस.
पाती पाती खाताना काढा.
हं.
आता ना काढायची.
गरे फक्त काढून घ्यायचे.
हं.
पाती काढता मग काढू घेतात रे.
हं.
बिया काढतलो होत ना.
होय. बघा गरे काढल्यात, अर्धा ढेकू तसाच ठेवला, अर्धो भाग. आता अर्ध्याचे फक्त गरे काढून घेतले. हे फणस काल गावडे काका घेऊन येलेले, मी झोपलेले दुपारी तेव्हा हे फणस गावडे काका घेऊन येलेले. मस्त हा फणस. हे बघा टोप भर होते, आता संपवले तरी लय खाले. ह्यो नीर फणस आहे, याची कापा करूची आहेत आज. अजून आंघोळ करूक नाही. अं, सकाळी उठलोय पण अजून आंघोळ करूक नव्हते. फणस बिनस फोडलो, गरे बिरे खाल्ले, आता आंघोळ करायचो. मस्त. ते बघा अजून एक हिरवं फणस काकाने आणल्याने. हे हिरवं हा, कच्चो हा.
तो उद्याच मिळत वटपौर्णिमे पिकतलो तू होता.
होय.
गरम झाला बाबा जरा फॅन खाली बसते.
दूर झालं सगळं.
हम्म. चाय येते पप्पांकडे.
माझी आंघोळ वगैरे झालेली आहे, मस्त फ्रेश झाले आहे. आणि बाहेर कसला ऊन पडला, रात्री पाऊस होतो, आता ऊन पडला मस्त. आता परत संध्याकाळनंतर परत मळब येतली आणि पाऊस सुरू होतलो. पप्पानी वडाची फांदी आणून ठेवली नाही, उद्या वटपौर्णिमा ना, फांदी बिंदी वडाची पानांसाठी. समोर तसं वड हा, का प्रॉब्लेम नाही, थंयच जातील पूजेक आई कदाचित, पण हा आणून ठेवले नाही तरी पण त्यांनी. ही झावळांची सोड नाही, कदाचित जाळूक ठेवलेली आहेत. विहिरीचा पाणी वाढला तरी बराच वाढला, अजून पाऊस पडलो तर अजून वाढतला. तो मळ होते मासो. गोकर्ण कसला धरला बघा मस्त, गोकर्णाची फुला किती मस्त आहेत, भारी दिसतं. या झाड गोकर्णाचं नाही आहे, पण त्या झाडावर वेल अशी ती गोकर्णाची सगळीकडे पसरली आणि त्यामुळे फुलं इली होते का गोकर्णाची, मस्त. आता पाऊस चालू होतो, आता ऊन चालू होता आणि अचानक पाऊस सुरू झालो. ऊन पण आणि पाऊस पण चालू आहे. थोडंसं एडिटिंग करत बसलेलं आहे. आता जेवणाचं टायमिंग झालेला. वा, फणसाची कापा मस्त आणि भाकरी ही ज्वारीची आहे काय?
हो, तांदळाचे.
हम्म. ही वरची तांदळाची. चवळीची उसळ फेवरेट, हा माका आवडता. आणि वरण आणि भात, भात नंतर घेते.
हम्म.
चला मस्तपैकी जेवून घेऊया. हो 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 भावी पोलीस. अरे काय झालं? संपला रे, संपला सगळा. हे बघा भावी शिरगाव, शिरगाव श्री म्हणतात आपले सिंधुदुर्ग श्री, मुंबई श्री.
बुलेट आणि आर एक्स हंड्रेड जर आवाज सायलेन्सर झाला तर ती
तर आज बऱ्याच दिवसांनी जिमला गेलेलं आहे. जिममधून आता जिले आता काहीतरी आंबे आंबे जरा चार खाऊया डाएटसाठी. बाकी आज काही झेपतच नव्हतं व्यायाम करू, छोटी छोटी वजनं पण माका जात नव्हती. वर्षभरान केले ना जिम, त्यामुळे काही जिल्हा नाही. दमाक पण झाला आज लय. आता जरा रेग्युलर सुरू करू का, सवय गेल्यामुळे वाट लागली सगळी, बॉडी पण संपली सगळी, पोटबीट सुटला. आता जरा परत सुरू करू काय जोरात धाव रनिंग वगैरे सगळंच. नव्हतं तू लाडू
केलंय शंभर खोबरा शेंगदाण्याच्या कुटाचे.
हे उपवासाक काय?
होय.
ओ हो.
तुका काय एक
माका माका बारको देतो.
तू घेऊन असो काय सगळं त्याच्यात काय आहे?
चव बघू. आधी पाकातले करणार होता.
हो. पाकातले अख्ख्या शेंगदाण्याचे ते चावाचे पण लय लागतात, या बरा पडतात.
हम्म.
उद्या इडली सांबार करून उद्या भिजत घातलं या काय.
इडली सांबाराचा.
हम्म. उद्या भाकरी डाळ बीळ उडीद डाळ तांदूळ भिजत घातले.
हम्म.
दिवस.
हे बघा फणसाची कापा, त्या नीर फणसाची, तेव्हा मीठ मसाला लावून फ्राय करायची. आजच्या व्लॉगमध्ये एवढाच. उद्या भेटू एका नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. तोपर्यंत जय शिवराय.